आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वैष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते हर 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 हर.
सिंधुदुर्गातील मालवण शहरातून मेढा किल्ले राजकोटच्या दिशेने जाणारा हा रस्ता. सागरी आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्मभूमीत अर्थात सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ मी आज उभी आहे आणि या सिंधुदुर्ग किल्ल्यासमोरच राजकोट किल्ला असं एक ठिकाण आहे. त्या राजकोट किल्ल्यात तुम्हाला भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला दिसेल. 4 डिसेंबर हा नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. तर या नौदल दिनानिमित्तच नौदलाने ही खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेलं एक सॅल्यूट म्हणावं लागेल. आणि 4 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. तर असं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या मालवण किल्ला अर्थात सिंधुदुर्ग किल्ल्यालाही आपण या भागामध्ये भेट देणार आहोत. चला प्रवासाला सुरुवात करूया. किल्ले राजकोटचे हे प्रवेशद्वार. महाराजांचे स्वराज्याचे स्वप्न साकार करण्यात या वीर मावळ्यांचा खूप मोठा वाटा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखणे हाच खरा स्वाभिमान बाळगणारे हे वीर मावळे आपल्या प्राणांची सुद्धा पर्वा करत नव्हते. शत्रूला पळता भुई थोडी करणारे हे मावळे, त्यांच्या तलवारीसारखेच त्यांचे पराक्रम सुद्धा इतिहासात चमकत राहतील. भल्या मोठ्या वटवृक्षाच्या सावलीखाली विसावलेले हे महापुरुषाचे मंदिर. मंदिराचे दर्शन घेतल्यावर नजर वळली ती अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवताकडे. सुमारे 35 फूट उंच असा हा महाराजांचा भव्य पुतळा. 3D प्रिंटच्या आधारे कास्टिंग केलेले 650 तुकडे तयार करण्यात आले आणि हे तुकडे जोडूनच पुतळ्याची उभारणी करण्यात आली. शिवरायांच्या पुतळ्याला घडवणाऱ्या शिल्पकाराचे नाव आहे जयदीप आपटे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ले सिंधुदुर्ग, किल्ले विजयदुर्ग, खांदेरी, कुलाबा या किल्ल्यांची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यावेळी गस्त घालण्यासाठी अथवा व्यापारासाठी किंवा युद्धासाठी कोणकोणती जहाजे वापरली जात तर त्यांची माहितीही या ठिकाणी वाचायला मिळाली. गलबत, गुराब, पाल, फतेमार या जहाजांची माहिती येथे आहे. महाराजांच्या पुतळ्याभोवती जी तटबंदी उभारण्यात आली आहे ती चिऱ्यांची आहे. या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभारण्याआधी जिल्ह्यातील 32 गड किल्ल्यांवरील माती एकत्रित करून हा पवित्र असा माती कलश या ठिकाणी अर्पण करण्यात आला आहे. विशेष म्हणजे शिवरायांची जन्मभूमी असणारा शिवनेरी आणि राज्याभिषेकाचा साक्षीदार असणारा रायगड या दोन्ही किल्ल्यांची मातीही या कलशामध्ये मिसळण्यात आली होती. आता या गेटच्या बाहेर बघितलात ना तर तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला दिसेल समोरच. हा बघा, तिथे आपण जाणार आहोत. बोटिंग सेवा सुरू आहे तिथे. बोटीतून सिंधुदुर्ग किल्ल्यात जाण्याआधी तिकीट खिडकीतून 100 रुपयाचे तिकीट घेतले. त्यानंतर लाईफ जॅकेट घालून प्रवासाला सुरुवात केली. कोकणचा कारभार सांभाळायचा तर समुद्रावर स्वामित्व हवंच, शत्रूशी मुकाबला करायचा तर प्रबळ आरमार हवंच. आरमार म्हणजे काय तर एक प्रकारे स्वतंत्र राज्याचं अंगच. आणि या आरमाराला सुरक्षित ठेवण्यासाठी बंदरे हवीत आणि बंदराच्या देखरेखीसाठी बलाढ्य असे सागरी किल्ले हवेत. आणि म्हणूनच निवड करण्यात आली ती या कुर्टे बेटाची. बेटाभोवती चारही बाजूंनी फेसाळणारा समुद्र आणि या समुद्रात डोके बुडून बसलेले असंख्य खडक. शत्रूला हेच खडक आधी पाणी पाजतील म्हणून या कुर्टे बेटाची शिवरायांनी निवड केली जलदुर्ग उभारणीसाठी. अखेर 25 नोव्हेंबर 1664 साली मुहूर्ताचा चिरा बसवण्यात आला. मोगलांची सुरत लुटून मिळवलेल्या संपत्तीपैकी सुमारे 1 कोटी होन या मजबूत अशा किल्ल्यासाठी खर्च करण्यात आला. होन हे सोन्यापासून बनवलेले चलन शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी ते प्रसिद्ध केले होते. मागे जो दरवाजा तुम्हाला दिसतोय तो उंबराच्या झाडापासून बनवलेला आहे. हा बघा. पावसाळ्यात हा दरवाजा पर्यटकांसाठी बंद असतो, पण इथल्या ग्रामस्थांसाठी या दरवाजातच लपलेली खिडकी मात्र उघडी असते. पावसाळ्यात किल्ल्याबाहेर पडणे तसे कठीण. शहराकडे जाणारा रोजचा प्रवास ठप्प होतो. त्यामुळे पावसाळ्याआधी येथील मंडळी घरगुती सामान आधीच भरून ठेवतात. या दिवसात शाळा कॉलेजचे खाडे होऊ नयेत म्हणून इथली मुलं बाहेर नातेवाईकांकडे राहून शिक्षण घेतात, तर काही मंडळी पावसाळ्याचे 4 महिने भाड्याने घर घेऊन तिथे राहायला जातात. तर असा हा किल्ले परिसरात राहणाऱ्या ग्रामस्थांचा जीवन प्रवास. दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे सुरुवातीलाच.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करून जनमनावर आपल्या कर्तबगारीचा ठसा उमटवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाचा आणि हाताचा ठसा तुम्हाला या किल्ल्यात आजही पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग किल्ला हा असा एकमेव किल्ला आहे की जिथे महाराजांच्या हातापायाचे ठसे उमटलेले आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून किल्ल्यात आल्यावर उजव्या बाजूला पायऱ्या दिसतील, तिथेच महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहेत. खालचा जो घुमट आहे त्यात डाव्या पायाचा, तर वरच्या घुमटीत उजव्या हाताचा ठसा आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याचे बांधकाम सुरू असताना महाराज तिथे आले होते आणि अशावेळी ओल्या चुन्यावर त्यांच्या हातापायाचे ठसे उठले. एका गवंड्याने तो चुना सपाट न करता तसाच तो ठेवला, म्हणून आज तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. जय shivray. या किल्ला उभारणीसाठी हजारो हात दिवस रात्र कष्ट उपसत होते. यात शेकडो लोहार, गोवेकर, पोर्तुगीज, 3000हून अधिक मजूर 3 वर्षे झटत होती. गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या देखरेखीखाली हिरोजी इंदुलकर यांनी हे काम पाहिले. 29 मार्च 1667 साली सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. शिवाजी महाराजांचे या बांधकामावर बारीक लक्ष होते. दगड आणि चुन्याचे हे बांधकाम इतकी शतकं लोटली तरी तो अजूनही टिकून आहे. नाहीतर आत्ताचे बांधकाम, काही बांधकाम व्यावसायिक फक्त चुना लावायची कामं करतात, म्हणून तर अनेक ब्रिज उभे राहण्याआधीच कोसळतात. या किल्ले परिसरात असे एकूण 45 दगडी जिने बांधण्यात आले होते. या सिंधुदुर्ग किल्ल्यात सुमारे 42 बुरुज आहेत. बहुतेक ही मशाल ठेवण्याची जागा असावी. हा किल्ला वायरी भूतनाथ या गावच्या हद्दीत येतो. या किल्ला परिसरात तुम्हाला घरं दिसतील. इथली ग्रामस्थ मंडळी नांगराने शेती करत नाहीत, ताडीमाडी काढत नाहीत, मृत व्यक्तीवर किल्ल्यात अंत्यसंस्कार केले जात नाहीत. या नियमांचे ते तंतोतंत पालन करतात. हे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. परिसरात आणखीही काही मंदिरे पाहायला मिळतात. किल्ल्याच्या चारही बाजूंनी खारा समुद्र, पण किल्ल्यात असलेल्या तीनही विहिरींना मात्र गोड पाणी. त्यांची नावेही गोड आहेत, दही, दूध आणि साखर. या विहिरीजवळ पर्यटकांसाठी लावलेले बोर्ड नक्की वाचा. हा निशाणकाठी बुरुज. पायऱ्या चढत आपण या बुरुजावर पोहोचतो. या ठिकाणी आल्यावर संपूर्ण किल्ला आपल्या नजरेत येतो. या बुरुजावरून दिसणारी ही नागमोडी तटबंदी बघा आणि तो वाळूवरचा छोटा चोर दरवाजा सुद्धा बघा. किती जबरदस्त रचना आहे या किल्ल्याची.
48 एकरावर पसरलेला हा किल्ला, जो एक तासाची वेळ दिलेली असते त्यात संपूर्ण पाहता येत नाही. असो. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणून हा सिंधुदुर्ग. मालवणात आल्यावर सिंधुदुर्ग किल्ल्याला नक्की भेट द्या. इथे येताना पर्यटक म्हणून येऊ नका, तर एक शिवप्रेमी म्हणून या. आपल्या गौरवशाली भूतकाळाचा पुरावा पाहणे देखील भाग्याचेच मानावे लागेल. त्यात हा शिवरायांचा जलदुर्ग ढासळतोय तरी तो आजही ताठ मानेने उभा आहे. भूतलावर ऐसा राजा पुन्हा होणे नाही. जय भवानी, जय shivray, जय महाराष्ट्र.